Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री वेंकटेश्वर देवस्थानम श्री वैकुंठ एकादशी आणि उत्तरद्वार दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी. पूर्व भागातील श्री वेंकटेश्वर देवस्थानम येथे आज उत्तरद्वार दर्शन आणि वैकुंठ एकादशीनिमित्त पहाटे तीन वाजता सुप्रभातम सेवा, धनुर्मास आणि श्रीची उत्तरद्वारा पालखी सेवा करण्यात आली. सदर उत्तरद्वार दर्शन घेण्यासाठी पहाटे चार वाजल्यापासूनच भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदाच्या गजरात मंदिर परिसर दणाणून सोडले आणि मंदिर परिसरात आणि गाभाऱ्यात विविध रंगीबेरंगी फळाफुलांनी आकर्षक नयनरम्य सजावट करण्यात आली आणि ठिकठिकाणी हळदीचे लेपन करून रांगोळीने पायघड्या घालण्यात आले. याप्रसंगी मंदिराचे ट्रस्टी राजेश समूल आणि व्यंकटेश चिलका यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
देवस्थानमतर्फे आम्ही दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिर राबवत असतो. यंदाही चांगले प्रतिसाद मिळत आहे आणि असाच भाविकांनी येऊन प्र या समस्त राष्ट्रीय सेवेमध्ये सामील होऊन रक्तदान शिबिरात येण्याची विनंती करतो. आणि या या एकादशीनिमित्त सर्व भक्तांना मी आव्हान आणि विनंती करतो की सर्वांनी या पवित्र दिवशी सर्वांनी येऊन आणि देवाचं दर्शन घ्यावं अशी मी विनंती करतो.